शेतकरी मित्रांनो, Patel Agro Services या यूट्यूब चॅनलला आपला सर्वांचा स्वागत आहे. आपली जी श्रृंखला चालू आहे केळी बोलायला लागली किंवा बोलती केळी, भाग 3 मध्ये आपण आज जाणून घेणार आहोत की मुख्य अन्न घटक पोटॅश, ज्याला आपण पलाश सुद्धा म्हणतो, त्याची कमतरता जर आपल्या पिकात जर झाली किंवा आपल्या केळीच्या पानामध्ये जर झाली तर केळी आपल्याला कसं सांगते. तर या ठिकाणी तुम्हाला एक पान दिसत असेल. मी तुम्हाला अगोदरच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं आहे की मुख्य अन्न घटक नत्र, स्फुरद आणि पलाश याची जी कमतरता आहे तुम्हाला हे सर्वात जास्त खालच्या पानामध्ये किंवा जे जुने पाने असतात झाडाचे त्या पानांमध्ये दिसते. आता सुरुवातीचा जो लक्षण आहे पोटॅशिक फर्टिलायझरचा, तुम्हाला केळीचा पान दिसत असेल आणि त्याची मार्जिन म्हणजे या टोकाचा भाग आहे त्याचा मार्जिन, हे पूर्ण त्याची मार्जिन आहे. तर सुरुवातीला ज्यावेळेस पोटॅश तुमच्या केळीच्या झाडामध्ये किंवा पानांमध्ये कमी पडत असेल, केळीच्या झाडाला कमी पडत असेल, तर त्याचा जो लक्षण आहे तो सुरुवातीला ह्या ठिकाणी हे मार्जिनल क्लोरोसिस म्हणजे ह्या ठिकाणी तुमचा जो हरितद्रव्य क्लोरोफिल आहे तो कमी व्हायला सुरुवात होतो आणि इथला जो भाग आहे तुम्हाला पिवळा पडायला दिसेल. हा भाग पूर्ण हिरवा राहतो, पण या ठिकाणी ही जी मार्जिन आहे, ही जी मार्जिन तुम्हाला दिसते या ठिकाणी पहिले सुरुवातीला पिवळापण यायला सुरुवात होतो. हळूहळू तोच पिवळापण पुढे जाऊन करपायला सुरुवात होतो. या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल की हा जो भाग आहे हे हळूहळू करपायला लागला. सुरुवातीला असा पिवळा पडलेला होता, मग हळूहळू हे 2 नंबरची स्टेजमध्ये आलेला पान आहे त्या ठिकाणी हा करपायला सुरुवात झालेली आहे. 3 नंबरला तोच करपलेला भाग हळूहळू हळूहळू वाढत जातो आणि सुरुवातीला काही ठिकाणी तुम्हाला हा जो भाग आहे असा पूर्ण करपत करपत येताना दिसतो आणि हा जो पान आहे पूर्णपणे करपून असा इथून खाली वाकून जातो. तर ही पोटॅशची कमतरता असते पिकांमध्ये. आणि तुम्हाला माहिती आहे की पोटॅश हे खूप महत्त्वाचा अन्न घटक आहे केळीमध्ये किंवा कोणत्याही पिकामध्ये, म्हणूनच त्याला आपण मुख्य अन्न घटक असा म्हणतो. तर पोटॅश जर कमी पडला तर त्याचा सर्वात मोठा जो फटका आहे तो आपल्या केळीच्या घडावर होतो, म्हणजे वाद्यावर होऊ शकतो, केळीच्या बंचची क्वालिटीवर होऊ शकतो, केळीच्या संख्यांवर होऊ शकतो, केळीच्या वजनावर होऊ शकतो. तर पोटॅश हे आपल्याला सुरुवातीपासूनच मेंटेन ठेवायचं आहे. तो कसा मेंटेन ठेवायचा किंवा अन्नद्रव्यांवर माझा एक सेपरेट व्हिडिओ येणार आहे की केळीला सुरुवातपासून तर शेवटपर्यंत कोणकोणत्या अन्नद्रव्य किती किती प्रमाणामध्ये लागतात, मुख्य अन्नद्रव्य, दुय्यम अन्न घटक किंवा सूक्ष्म अन्नद्रव्य त्याचं प्रमाण किती व कसा व कोणत्या वेळेत द्यायचा त्याच्यावर मी एक पूर्ण व्हिडिओ बनवणार आहे. तर आज आपण जाणून घेतला बोलते केळीमध्ये की केळी आपल्याला बोलली की माझ्यात पोटॅश ची कमतरता आहे, ती फक्त आपल्याला ऐकणं गरजेचं आहे, म्हणजे आपल्याला त्याचं व्यवस्थित निरीक्षण करणं गरजेचं आहे. आणि आपल्या लक्षात आलं की पोटॅश जर कमी पडत असेल तर आपल्याला पोटॅशिक फर्टिलायझर ज्याच्यात बी येतं ते आपल्याला देणं गरजेचं आहे. धन्यवाद.